नमस्कार, मी Dr. Sital Tongase तुमच्या सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मुळव्याध म्हणजे काय, याची लक्षणं कुठले आहेत आणि याचे प्रकार कुठले आहेत आणि नेमकं असं काय करावं जेणेकरून तुम्हाला जर हा आजार असेल तर याच्यापासून तुम्ही पूर्णपणे बरे व्हाल, आपण आज हे बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. डॉक्टर टोंगसे होमिओपॅथी हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक शेअर करा, आजारमुक्त निरोगी जीवन जगा. मुळव्याध म्हणजे काय? मुळव्याध म्हणजे मुळाला झालेली व्याधी. म्हणजे लॅट्रिनची जी जागा असते त्याच्यामध्ये आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला कुठेतरी कोंबसारखा भाग, ज्याला आपण मोस म्हणतो, असा तयार होतो, त्याला आपण मुळव्याध असं म्हणतो. आता या मुळव्याधाचे मुख्यतः दोन प्रकार आहेत. एक असतो इंटरनल पाईल्स, एक असतो एक्सटर्नल पाईल्स. आतमधला मुळव्याध, बाहेरचा मुळव्याध. सो आतमधला मुळव्याध म्हणजे काय, तर हा कोंबसारखा जो भाग असतो हा लॅट्रिनच्या जागेच्या आतमध्ये येतो, गुदद्वाराच्या आतमध्ये येतो. याला ब्लिडिंग पाईल्स असं सुद्धा म्हणतात, कारण याच्यामध्ये एकदम पिचकारीसारखं रक्त कधी कधी बाहेर येते, खूप जास्त प्रमाणात रक्त येते. याची लक्षणं कुठले असतात, तर खूप जास्त ब्लिडिंग होणे, रक्तस्राव होणे, आग होणे, बसता उठताना त्रास होणे, खाज येणे, अशा प्रकारचे लक्षणं असतात. आणि जास्त रक्तस्राव झाल्यामुळे बहुधा पेशंटला अशक्तपणा, विकनेससुद्धा निर्माण होतो. दुसरा जो प्रकार आहे ज्याला आपण म्हणतो एक्सटर्नल पाईल्स, याच्यामध्ये दिसणारा कोंब लॅट्रिनच्या जागेच्या बाहेर येतो, ज्यामुळे बसताना खूप त्रास होते. यामध्ये सुद्धा कधी कधी रक्तस्राव होतो, खाज येते, लॅट्रिनच्या जागेवरती खाज येते. थोडा वेळ बसलो आपण आणि उठायला गेलो किंवा उठून खूप वेळ खूप वेळ एकाच पोझिशनमध्ये आपण बसून राहिलो तर ती जागासुद्धा लाल होते आणि पेशंटला खूप जास्त डिस्कम्फर्ट होते, म्हणजे काम करताना सुद्धा त्रास होतो. असे याचे लक्षणं असतात. तर मग आता या मूळव्याधामध्ये नेमकं काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तर याचं निदान केलं पाहिजे की तुम्हाला कुठल्या प्रकारचा मूळव्याध आहे, इंटरनल पाईल्स आहे की एक्सटर्नल पाईल्स आहे. निदान झाल्यानंतर मग काय करायचं, तर याचे कारण आपण समजून घेऊ की हा मूळव्याध होतो कशामुळे, आणि ते जर तुम्हाला समजलं तर याचा उपाय करणं सुद्धा अगदी सोपं होईल. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे सेडेंटरी लाईफ किंवा खूप वेळपर्यंत बसून राहणे, आणि ज्यामुळे एक सगळ्यात मुख्य आणि त्रासदायक आजार निर्माण होतो ज्याला आपण कन्स्टिपेशन किंवा ज्याला हिंदीमध्ये कब्ज असं म्हणतात, अपचन निर्माण होते. मग अपचन म्हणजे काय, आतड्यांची मुव्हमेंट स्लो होणे, त्याचं मोशन स्लो होणे आणि पर्यायाने जास्त वेळ मल जर मलद्वारामध्ये राहिला तर कन्स्टिपेशन झाल्यामुळे त्यातलं पाणी, मॉइश्चर काढून घेतल्या जाते, लॅट्रिन जी आहे ती हार्ड कडक होते आणि मग लॅट्रिन करताना संडासच्या जागेवरती प्रेशर निर्माण होते आणि याच्यामुळे तिथल्या ज्या मसल्स असतात त्या प्रोट्रूड होतात, एक तर आतमध्ये कोंब तयार होतो किंवा बाहेर कोंब तयार होतो आणि हा मूळव्याध निर्माण होतो. म्हणून तुम्हाला जर अशा प्रकारचं पोट साफ होत नसेल तर सगळ्यात पहिले याचा इलाज केला गेला पाहिजे. हे सगळ्यात मुख्य कारण आहे. दुसरं मी सांगितलं सेडेंटरी लाईफ, बसून राहणे. तिसरं म्हणजे व्यायामाचा अभाव, एक्सरसाइज न करणे. चौथं, प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा बाळाचा जेव्हा बाळ पोटात असते त्याच्या वजनाने सुद्धा हा प्रकार निर्माण होतो. ओबेसिटी एक महत्त्वाचं कारण आहे, म्हणजे वजन वाढणे. वजन जर जास्त असेल त्यांनी सुद्धा प्रॉब्लेम होतो. स्ट्रेस, टेन्शन, चिंता, एन्झायटी ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या आपल्या आतड्यांवरती होतो. बाहेरचं खूप जास्त खाणे, जंक फूड खाणे, ज्यामध्ये फायबर्स नाही आहेत असे पदार्थ खाणे, यांनी सुद्धा हे त्रास सगळे वाढून जातात मुळव्याधचे. ह्या मुळव्याधला कोणी बवासीर म्हणतं, कधी हिमोरॉइड्स किंवा पाईल्स असं सुद्धा म्हणतात. तर हे मुख्य याचे कारणं आहेत, आणखी बरेचसे कारणं आहेत. आता याचा उपाय काय करायचा, तर उपाय आपण दोन पद्धतीने पाहू. सगळ्यात पहिले आपण बघू की प्रिव्हेन्शन काय करायचं, कारण असं म्हणतात prevention is better than cure. तुम्ही जर काळजी व्यवस्थित घेतली तर तुम्हाला हा आजार होणारच नाही. तर काळजी काय घेणार, रोज थोडा तरी व्यायाम करा, कमीत कमी 30 मिनिटं थोडं पैदल चाला. जेवणामध्ये फायबरस फूड घ्या, म्हणजे पालेभाज्या किंवा साल असलेल्या जे डाळी आहेत ते घ्या. हिरवे भाजीपाला जास्तीत जास्त घ्या, फळांचं सेवन जास्तीत जास्त करा. फायबरस फूड जर तुम्ही अन्नात घेतलं तर त्यांनी तुमची जी लॅट्रिन आहे ती घट्ट होणार नाही आणि कन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होणार नाही आणि मुळव्याध होणार नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे भरपूर पाणी प्या, कारण जर पाण्याचं प्रमाण कमी शरीरात झालं तर हा मुळव्याध परत वाढू शकतो. तिसरं म्हणजे वेळेवरती जेवण करा. अगदी कधीही रात्री उशिरा जेवण करणे, 10-11 वाजता 12 वाजता जेवण करणे, जेवण झालं की लगेच झोपून राहणे, ह्या ज्या हॅबिट्स आहेत, ह्या ज्या सवयी आहेत, यांनी तुमच्या बोवेल्स मुवमेंट, तुमच्या आतड्यांच्या हालचाली स्लो होतात आणि मग परत कन्स्टिपेशन तयार होते आणि मुळव्याध जन्माला येतो. आता तुम्हाला जर मुळव्याध असेल तर काय केलं पाहिजे? जे उपाय मी तुम्हाला आधी सांगितले, वेळेवरती जेवण करणे, भरपूर पाणी पिणे, रोज एक्सरसाइज करणे, स्ट्रेस फ्री जीवन जगणे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. ह्यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे होमिओपॅथिक औषध घ्या. होमिओपॅथीनी मूळव्याधाला मुळासकट दुरुस्त करता येतं. जनरली बहुधा आपण काय करतो, एखादं लॅक्झेटिव्ह घेतो आणि हे लॅक्झेटिव्ह तात्पुरतं फक्त लॅट्रिनला साफ करतं, पुन्हा तीच गोष्ट व्हायला लागते. म्हणून होमिओपॅथिक औषध घ्या ज्यांनी हा मूळव्याध पूर्णपणे दुरुस्त होतो. होमिओपॅथीमध्ये अशा खूप साऱ्या छानशा औषधी आहेत ज्या तुम्ही जर वापरल्या तर पूर्णपणे हा आजार दुरुस्त होऊ शकतो. धन्यवाद.